मैत्रिणींनो, चला स्वयंपाकाला लागले मी. आज बनवायचे आपल्याला मसूर डाळीचं वरण बनवायचे. ते कसं बनवायचं चला आपण रेसिपी बघू. आणि खूप चांगलं चवदार अधूनमधून करायचं, असं खूप मस्त लागतं मैत्रिणींनो. तर आता इथं मसूर डाळ घेतली आपण, याच्यामध्ये ना एक दोन टमाटे तुमच्या हिशोबाने टाकायचे. मी एक टाकलं, एक दोन फाकी करून हळद टाकली शिजवताना. आता आता आपण इथं काय करायचं, कांदा हे सगळं घेतला, मसाला, लसूण, कस्तुरी मेथी, तेजपत्ता, कढीपत्ता, कोथिंबीर नाही आहे माझ्याकडं. आणि तडक्याला एक दोन लाल मिरच्या असेल तर घ्यायच्या घरामध्ये. त्याचं मैत्रिणींना असं वरण करून बघायचं, खूप चांगलं चवदार लागतं. आता इथं आपण घेतली लाल मिरची पावडर, काळा मसाला, मॅगी मसाला, एव्हरेस्ट मटन मसाला आणि आंबारीचा चटपट मसाला थोडा. तर तुमच्या हिशोबाने तुम्ही टाकायचा थोडा थोडा. आणि आता इथं झालं बघा मसूर डाळीचं वरण आपलं शिजलं पण आपण याला घोटून घेतलं. कांदा पण टाकला तेलामध्ये, तेल तापलं, लसूण टाकला, लसूण घेतला आता ठेचून. तर अशी आपण मसूर डाळीच्या वरणाला छान मस्त झणझणीत फोडणी दिलेली आहे. आणि आपण आता काय करायचं, याला दुसऱ्या पातेल्यामध्ये ओतून घ्यायचं, कारण जास्त काळपट पडणार नाही. बघा किती छान झालं, चांगलं झालं. तर कधी नव्हतं असं पण करायचं मसूर डाळीचं वरण. आता काय करायचं, इकडं उकळी फुटू द्यायची, आपल्याला भाकरी करायची आहे. मला भाकरच आवडते अशा वरणासंग वगैरे खायला, आणि मी असंही भाकरच खायला सुरुवात केलेली आहे. तर इथं भाकरी करून घेऊन मग आपण जाऊ दुकानाकडं मैत्रिणींनो. तर ज्वारीची भाकर ना ताजी ताजी खूप चांगली लागते. मस्त गरम गरम वरण वगैरे काही असलं का, काळ्या मसाल्याच्या भाज्या वगैरे, तर मी चपाती खायला टाळाटाळीच करते मैत्रिणींनो, पण वेळ भेटत नसल्यामुळं ना मग चपाती खावा लागती. तर चला ठीक आहे, असो. आता इथं आपण भाकरी करून घेतो आहे, पोळपाटावर मळून घेते मी, कारण पोळपाटावर मळलेल्या भाकरीनं खूप नरम मौसूद आणि कवरची कवर तशाच राहिल्या. आता वाळाना जास्त आणि ताटात वगैरे मळून घेतल्या का अशा जास्त वाळू लागल्या. तर चला ठीक आहे मैत्रिणींनो, झाला स्वयंपाक माझा. ही भाकरीची आणि डाळीची रेसिपी आवडली तर सबस्क्राईब करा, लाईक करा. तर मग मैत्रिणींनो, दुकानातून घरी आले, मग मला फोन आलेला होता, म्हणे आपल्याला प्रचाराचं नारळ फोडायला जायचं आहे. तर चला आपण आता प्रचाराचं नारळ फोडायला जाऊ.